प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Kolhapur येथील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या कार्यक्रमादरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी बदलापुरात झालेल्या घटनेविषयी आक्रमक होत आपली भूमिका स्पष्ट केली. या गोष्टी मानवतेला काळीमा फासणाऱ्या असून दोषींवर कठोरातील कठोर कारवाई केली जाईल. विरोधक या संवेदनशील गोष्टीचंही राजकारण करत असल्याचे त्यांनी सांगितले.
दादांनी सांगितलं, काही दुर्दैवी घटना देखील घडल्या. बदलापूर सारखी घटना की ज्या ठिकाणी आमच्या चिमुकलीला त्या ठिकाणी अत्याचाराला समोर जावं लागलं, अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये. अशा प्रकारच्या घटना या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणार आहेत. पण त्याच वेळी अशा घटनांवर राजकारण करणं यापेक्षा मोठी संवेदनहीनता दुसरी कुठलीच नाही. या ठिकाणी आम्ही ठरवलंय, अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत, या घटनांमधले जे आरोपी आहेत, आम्ही यांना सोडणार नाही. यांना जो कठोरात कठोर शिक्षा आहे, अगदी फाशीपर्यंतच्या शिक्षा मिळतपर्यंत शांत बसायचं नाही, असं या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे सहन करणार नाही. पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, अरे मुलगी कुठली असली तरी आपलीच असते. कलकत्त्यामध्ये एका स्त्री डॉक्टरवर इतका भयानक आणि अनन्वित अत्याचार झाला, तो अत्याचार झाल्यानंतर यांची तोंड देखील उघडली नाहीत. तो अत्याचार झाल्यानंतर ते ममताजींचं त्या ठिकाणी तारीफ करत राहिले, एका शब्दाने त्याची निंदा केली नाही. मात्र या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरकारने राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, अशा प्रकारच्या त्यांच्या मागण्या होत आहेत. मी त्यांना एवढंच सांगतो, अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलंय, या ठिकाणी रडायचं नाही, लढायचं. आम्ही पळून जाणारे नाही आहोत. काहीही झालं तरी अशा प्रकारच्या नराधमांना त्या ठिकाणी समाप्त केल्याशिवाय आम्ही बाजूला हटणार नाही, हे सांगण्याकरता निश्चितपणे आणि ठणकावून सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. आणि म्हणून त्यांना राजकारण करू द्या. खरं म्हणजे मी जर या ठिकाणी सांगितलं तर ही देखील संवेदनहीनता असेल, कारण एकाही मुलीवर, एकाही महिलेवर अत्याचार झाला तरी देखील ते आपल्याला भूषणावं नाही आहे. पण हे जे बोलतायत त्यांना हे देखील समजलं पाहिजे की या ठिकाणी दोन हजार बावीस साली, एकवीस साली त्या ठिकाणी चारशे चार हजार एकशे ऐंशी घटना झाल्या होत्या. तेवीस मध्ये त्या घटना कमी झालेल्या आहेत. पण घटना किती कमी झाल्या आणि किती जास्त झाल्या याच्यावर मी याचं मूल्यमापन करत नाही. केवळ एवढंच सांगतो की ज्यावेळी तुम्ही अशा प्रकारे संवेदनहीन होऊन बोटं दाखवता आणि राजकारण करता, त्यावेळी तुमच्या काळात देखील काय झालं होतं याचाही लेखाजोखा आहे. पण तो लेखाजोखा मांडून आम्ही कधीच मोठे होणार नाही.
कोल्हापुरात आज असंख्य महिलांच्या उपस्थितीत हा लाडकी बहीण मेळावा संपन्न झाला.
या मेळाव्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह कोल्हापुरातील अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.